आंबेडकरांचा.
आज या ठिकाणी Republican Party of India Athawale साहेबांच्या वतीने, शहराच्या वतीने संजय सोनवणे खाली मोर्चा आणलेला आहे. त्याचं कारण की परभणी या ठिकाणी 2 दिवसापूर्वी संविधानाची विटंबना झाली म्हणून त्या नराधमाला च्या विरोधात त्याचा निषेधार्थ निषेध मोर्चा काढण्यात आला, आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये पुण्यातील चाकण येथील सोमनाथ सूर्यवंशी हा तरुण पोलिसांच्या कॉम्बिंग ऑपरेशनमुळं त्याचा मृत्यू झालेला आहे आणि काल त्याला पोलिसांच्या कोठडीमध्येच हा मृत्यू झाला. त्यामुळं पोलिसांनी जे कॉम्बिंग ऑपरेशन केलं ते ऑपरेशन फक्त बौद्ध समाजाच्या दलित वस्त्यांच्या घरं शोधून केलेलं आहे. ज्या घरावर जय भीम लिहिलं त्या घरावर कॉम्बिंग ऑपरेशन झालं. पोलिसांनी जय भीम घर लिहिलंय म्हणून त्या दारातल्या गाड्या, ज्या गाड्यावर अशोक चक्र लिहिलंय, जय भीम लिहिलंय, त्या गाड्या फोडल्यात, त्यांचे रिक्षा फोडल्या, त्यांच्या वाहनांचं पोलिसांनी नुकसान केलंय. सबंध महाराष्ट्रभर हा फुटेज फिरत आहे. पोलिसांच्या वतीने कॉम्बिंग ऑपरेशन करून तरुण कार्यकर्त्याला, महिलांना प्रचंड मारहाण करतात. त्यांच्या मारहाणीमुळे या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. प्रचंड मारहाण त्या सूर्यवंशीला झाली आणि सांगतात त्याला दवाखान्यामध्ये सुद्धा नेलं नाही, त्याला मेडिकलला सुद्धा नेलं नाही, लॉकअपला नेऊन बसवलं, महिलांना लॉकअपला, पुरुषांना, तरुणांना लॉकअपला. आणि या कॉम्बिंग ऑपरेशनमुळे अनेक तरुणांना जखमा झाल्यात, त्यांना इजा झाल्यात, महिलांना इजा झाल्यात. आणि हा सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळेच झालेला आहे. पोलीस बेबनाव करतात की कलेक्टर त्या अटॅक आला, अटॅक बिटॅक काय आलेलं नाही आहे, मॅनेज करतात, दबाव आणून हे प्रकरण भडकू नये म्हणून दाबण्याचा प्रयत्न करतात. हे शासन बरोबर करत नाही आहे. याचा जबाब विधानसभा अधिवेशन चालू आहे, हिवाळी अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगावं की ह्या लोकांना जबाबदार कोण आहे, त्यांना ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे. काल आठवले साहेबांनी मागणी केली की ताबडतोब या लोकांना सस्पेंड करा, या मुलाला 25 लाख रुपये कुटुंबाला मदत करा, याची सीबीआय चौकशी करा. ही रिपब्लिकन पक्षाची मनापासूनची मागणी आहे. आणि पोलिसांनी हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन अत्यंत तीव्र स्वरूपामध्ये उघडलं. आज आम्ही शांततामय पद्धतीने निदर्शने करत आहोत, आंदोलन करत आहोत, मोर्चा करत आहोत. उद्या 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 जर हे आंदोलन भडकलं तर महाराष्ट्रावर त्याचा परिणाम होणार आहे. पोलिसांनी दलितांच्या वस्त्या शोधून आमच्या मुलांना ज्या पद्धतीने त्यांनी मारहाण केलेली आहे, ज्या पद्धतीने कॉमी, एवढा राग कशाबद्दल पोलिसांचा असणार आहे? जर प्रॉपर्टीचं नुकसान झालं असेल तर ज्या गुन्हा दाखल केलेला आहे, कार्यकर्त्या गुन्हे दाखल, पोलिसांनी जर प्रॉपर्टीचं नुकसान केले, पोलिसांनी दारातल्या गाड्या फोडल्या, पोलिसांनी घरामध्ये जाऊन उद्ध्वस्त केलेले आहे, घरामध्ये जाऊन कॉम्बिंग ऑपरेशन केलं आहे. आम्ही का अतिरेकी आहोत का? आम्ही का नक्षलाईट आहेत का की आमच्या